नमस्कार, तर मी तेजस्विनी तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे, दसरा येणार आहे आणि सगळ्यांची आता दसऱ्याची साफसफाई सुरू असेल. तर मी पण आता साफसफाईला सुरुवात केली आहे. तर आज मी kitchen स्वच्छ करणार आहे. तर त्याआधी मी सकाळचं जेवण आटोपलं आणि जेवण केलं आणि विहानला पण स्कूलला सोडून आले आणि आता kitchen ची साफसफाई मी स्टार्ट करणार आहे. तर आधी मी जी जेवण झालं होतं ती भांडी सगळी kitchen ओटा वगैरे पहिल्यांदा ती भांडी मी घासून घेते, म्हणजे जास्त लोड होणार नाही. तर याचबरोबर मी तुम्हाला टिप्स पण सांगणार आहे कामं पटापट होण्यासाठी, म्हणजे मी जसं फॉलो करते तर ते तुम्हाला उपयोगी पडेलच, म्हणून मग मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण kitchen ची साफसफाई महिन्यातून करतच असतो. मी दर महिन्याला असंच क्लीन करून घेते आणि आता दसरा पण आलेला आहे, तर महिन्याचं जसं cleaning करते तसंच मी करणार आहे. तर पहिल्यांदा मी काय करते, सगळी कामं म्हणजे जी घरातली कामं आहेत ती आटपून घेतली की म्हणजे कसं थोडं काम हलकं होतं. म्हणजे पहिल्यांदा मी सकाळी उठते लवकर आणि जी घरातली कामं आहेत रेग्युलर आपली, म्हणजे जेवण वगैरे बनवणं, बाकीची किरकोळ कामं आवरून घेतली आहेत आता मी. आणि जी आधी जेवणाची भांडी होती ती मी घासून घेते. तर सगळीच भांडी मी घासायला काढणार आहे. तर पूर्ण सगळं पसारा मी काढत नाही, तर थोडं थोडं आधी मी करून घेते, म्हणजे जास्त पसारा पण वाटत नाही आणि आपल्यालाही सोपं जातं क्लीन करणं. तर त्यासाठी मी आधी जी जेवण झालं होतं ती भांडी मी घासून घेतलेली आहेत आधी. त्यानंतर जे रॅक आहे माझं स्टीलचं, तर त्यामधली भांडी मी काढून घेते. असं थोडं थोडं मी घासून घेणार आहे. तर काही वेळा मी काय करते की हे भांडी घासण्याचं काम मी रात्रीच करते, म्हणजे सकाळी थोडं दुसऱ्या दिवशी सोपं जातं आपल्याला आणि भांडी पण निथळून जातात. तर मला काही वेळ मिळाला नाही, कारण आत्ताच मी गावी गेले होते आणि त्यामुळे खूपच कामं होती माझी बाकी. त्यामुळे आता सगळं आवरून विहानला स्कूलला वगैरे पाठवून देऊन मी आवरायला घेतले आहे आता kitchen. तर आधीची भांडी मी जेवणाची सगळी घासली आहेत आणि ही आता रॅकवरची भांडी मी काढून घेणार आहे. तर एवढीच भांडी आधी मी काढून घेतलीत आणि ती पण मी पटापट घासून घेते. म्हणजे थोडी थोडी अशी भांडी काढत राहिली ना आणि गा तेवढीच घासून ठेवली तर जास्त पसारा होत नाही आणि काम करायला पण सोपं जातं आणि जास्त लोड पण वाटत नाही. त्यामुळे अगदी हळूहळू थोडं थोडं स्टेप बाय स्टेप कामं आटपून घेते मी. तर आता हे प्लेटा वगैरे ताटं वगैरे सगळं घासून घेते.
तर लहान बाळ जर घरी असेल आणि आपण एकटेच असेल तर कामाचा खूप लोड होतो, म्हणजे सगळं आधी आवरायचं असतं आणि पुन्हा ही कामं, बाळाला पण घ्यायला कोण नसतं, त्यामुळे कसं थोडंसं अवघड जातं. पण असं जर आपण नियोजनबद्ध जर केलं ठरवून तर सगळं व्यवस्थित होतं. तर मी आता सगळी भांडी आधी घासून घेते पटापट. आता जी रॅक होतं स्टीलचं ती भांडी मी सगळी घासली आहेत. आता हे माझं ह्याचं रॅक आहे कपाट कडापांचं, तर त्यावरही ती थोडी मी भांडी लावते, जी मो मोठी मोठी वगैरे आहेत ती, आणि थोडी भांडी मी वरती बांधून टाकली आहेत, जी मला लागतात तेवढीच भांडी मी ठेवते, नाहीतर मग कामाचा खूपच लोड होतो. म्हणून मग आता ही जी आहेत या रॅकवरची भांडी ती मी आधी काढून घेते. तर एका कप्प्यातली भांडी मी आधी काढून घेते आणि तेवढीच मी घासणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा ही दुसरी भांडी, ही सगळी भांडी मी थोडी थोडी करून घासणार आहे. डबे मी एक चार दिवसापूर्वीच घासले होते, त्यामुळे मी आता काय फक्त पुसून घेणार आहे, डबे काय घास घासणार नाही आहे. आणि हे कपाट स्वच्छ पुसून घेणार आहे, दोन्ही कपाटं मी पुसून घेणार आहे. तर त्याही रॅकवरची भांडी स्वच्छ घासून घेते मी. तर दर महिन्याला kitchen क्लीन केलं की अगदी स्वच्छ होतं, जास्त घाण होत नाही. आणि रेग्युलर पण आठवड्यातून मी थोडंसं का होईना पुसून वगैरे घेते, सगळी जास्त भांडी काही मी काढत नाही घासायला आठवड्यातून, तर बऱ्यापैकी पुसून वगैरे घेते कपाट वगैरे. तर महिन्यातून असं पूर्ण डीप cleaning करते मी, त्यामुळे अगदी स्वच्छ राहतं kitchen आणि काहीतरी किडे किंवा झुरळा वगैरे अजिबात होत नाहीत आणि मस्त फ्रेश वाटतं जेवण वगैरे करायला, kitchen मध्ये काम करायला. कारण बहुतेक वेळ आपला हा kitchen मध्येच असतो, जास्तीत जास्त वेळ हा kitchen मध्येच जातो, त्यामुळे kitchen क्लीन असणं खूपच गरजेचं आहे. तर सगळी भांडी म्हणजे आता घासून झाली आहेत. आता kitchen ओट्यावरचे जे आहे ते पण मी आता काढून घेते. तर हे डबे मी आधीच घासले, त्यामुळे मी आता घासणार नाही आहे. साखर पावडर वगैरे ते मी इथेच ठेवते आणि बाकीचं हे पोळपाट वगैरे हे सगळं घासून घेणार आहे. तर त्यासाठी मी आधी हे सगळं काढून घेते, kitchen ओट्यावरचं सगळं, आणि जे चमचे वगैरे आहेत ते पण मी घासून घेते. आणि जे रॅक आहे हे kitchen वर छोटंसं रॅक मी ऑनलाईन मागवलं होतं, खूपच भारी आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे जे मला लागतात रेग्युलर साहित्य तर ते मी त्याच्यामध्ये ठेवते, साखर पावडर वगैरे आणि पोळपाट वगैरे सगळं. तर आता हे मी स्वच्छ घासून घेते व्यवस्थित.
आणि रॅक पण मी घासून घेणार आहे ते. तर आधी मी हे kitchen ओट्यावरती हे साहित्य असंच ठेवायचे आणि ते व्यवस्थित दिसत नव्हतं, ऑर्गनाईज वाटत नव्हतं. तर मी हे रॅक मागवल्यानंतर मस्त असा kitchen ओट्याला पण छान असा लूक आलेला आहे आणि अगदी ऑर्गनाईज वाटतं, त्यामुळे खूप छान वाटतं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मागवू शकता ऑनलाईन, मला तरी बरं वाटलं. तर मी हे बहुतेक दोनशे तेवीसला मागवलं होतं, तर प्राईजनुसार खूप छान आहे. आणि घासताना थोडंसं केअरफुली म्हणजे लागू शकतं थोडंसं, त्यामुळे आणि घासता पण येतं व्यवस्थित. तर हे पण मी आता घासून घेते किशीने चांगलं. तर थोडं थोडं करत मी आता भांडी घासली आहेत, सगळी भांडी माझी घासून झाली आहेत. आणि हे किचनवरचं हे सामान सगळं घासून घेतलं आहे व्यवस्थित. आता ही भांडी मी निथळत ठेवली आहेत, तोपर्यंत मला सगळा kitchen ओटा, वरच्या फरशा वगैरे सगळं घासून काढायचं आहे. तर हे पहिल्यांदा भांडी घासून घेतली कसे व्यवस्थित निथळून जातात आणि नंतर मग आपल्याला लावायला सोपं जातं सगळं पूर्ण मांडणीवर. तर तुम्हाला त्याआधी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता kitchen ओट्यावरचं मी सगळं सामान काढून घेतलं आहे आणि त्यानंतर वरती मी झाडून झावळ्या वगैरे असतील तर ते मारलेले आहेत. काही झालं नव्हतं झावळ्या, पण मी झाडून सगळं क्लीन केलं आहे वरचं. आणि आता ही माझ्याकडे स्प्रे बॉटल आहे, तर याने मी पूर्ण प्लेन पाणीच घेतलेलं आहे बॉटलमध्ये आणि पूर्ण पाणी हे मारून घे घेणार आहे स्प्रे बॉटलनं. तर हे बरं पडतं स्प्रे बॉटल जर आपण घेतली तर, कारण का सोपं जातं पाणी मारणं. सगळं पूर्ण ओलं करून घ्यायचं आधी पाण्याने. तर तुमच्याकडे जर नसेल स्प्रे बॉटल तर तुम्ही ह्याने पण मारू शकता, तांब्याने पण. मी सांगेन की स्प्रे बॉटल घ्याच, कारण ह्याने खूप सोपं पडतं आणि पटकन होतं काम आणि आपला टाईम पण वाचतो. तर आता आधी मी सगळं पाणी व्यवस्थित मारून घेतलं आहे स्प्रे बॉटलनं आणि आता याच्यामध्ये मी व्हील पावडर टाकली आहे. तुम्ही जर तुमच्याकडे लिक्विड असेल ते सुद्धा टाकू शकता किंवा सोल्युशन असेल तर टाकू शकता. तर मी व्हील पावडरच टाकलेली आहे. आता पूर्ण सगळं मी आधी पाणी प्लेन पाण्यानं सगळं भिजवून घेतलं आणि आता या व्हील पावडरनं पावडरचं जे पाणी बनवलेलं आहे ते मी सगळं शिंपडून घेतलेलं आहे, व्यवस्थित पाणी स्प्रे करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर काथ्याने मी हे सगळं आता घासून घेते. तर व्यवस्थित खिडक्या वगैरे सगळे मस्तपैकी असं घासून घेते किशीने. तर हे जर तुम्ही कर करताना त्यावेळी जरा केअरफुली करायचं, म्हणजे पाय वगैरे घसरू शकतो. त्यामुळे निरम्याचं पाणी किंवा व्हीलचं पाणी जर मारत असेल तर आधी वरून मारायचं, खाली अजिबात ओट्यांवर पाणी मारायचं नाही, नाहीतर आपला पाय घसरू शकतो. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची. आणि आधी वरूनच मारायचं पाणी, खाली अजिबात मारायचं नाही, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. तर हे सगळं मी आता घासून काढते. तर हे ज्या किचनवरच्या फरशा आहेत त्या मी नेहमी पुसून घेते. ज्यावेळी kitchen ओटा रेग्युलरली पुसते ना त्यावेळी मी पुसून घेते, त्यामुळे इतकी काही घाण होत नाही. पण वरती खिडकी वगैरे आहे ती थोडीशी चिकट झाली होती, तर ती पण मी घासून घेतली. हे नळ आहेत बेसिनचे, ते पण घासून घेतले चांगले किशीने. तर आता kitchen ओटा पण मी आता घासून घेणार आहे आणि शेगडी पण घासायची आहे मला. तर गरजेनुसार स्प्रे बॉटलमधलं पाणी मारायचं आणि स्वच्छ घासून घ्यायचं. आता मी शेगडी पण घासणार आहे. ही माझ्याकडे काचेची शेगडी आहे. तर आधी मी सगळं बॉटलमधलं जे पाणी आहे ते पूर्ण शिंपडून घेणार आहे शेगडीवरती. तर शेगडी मी पू जेव्हा डीप cleaning करते त्याचवेळी घासून घेते. असं डीपमध्ये सगळं आधी मारून घ्यायचं आणि रेग्युलरली मी घासत असतेच, पण इतकं पूर्ण डीपमध्ये घासत नाही, तर वरून पुसून वगैरे घेते रेग्युलरली. आणि आता ज्यावेळी महिन्यातून एकदा cleaning करते त्यावेळी पूर्ण डीप cleaning मी करते शेगडीचं, कारण जर आपण असंच ठेवलं तर थोडे थोडे छोटे छोटे झुरळसुद्धा होतात खाली, त्यामुळे हे घासायला लागतं. तर आधी मी स्प्रे बॉटलनं निरम्याचं पाणी मारून घेतलं आहे. आता मी kitchen ओट्यावरसुद्धा मारून घेते, कारण मगाशी मी मारलेलं नव्हतं. आणि आता पूर्ण kitchen ओटा घासून घ्यायचा. शेगडी पण मी काथ्याने जे प्लेट्स आहेत त्या घासते आणि जे वरती आहे काचेचं तर त्याला मी जो सॉफ्ट काथ्या असतो त्यानं घासते, नाहीतर मग क्र त्यावरती क्रॅश पडू शकतात. तर जे सॉफ्ट आहे त्यानं घासून घ्यायचं. आठवड्यातून पण मी घासून घेते आणि जास्त घाण जर नाही झाली तर मी तो मग फक्त पुसूनच घेते, नाहीतर मग जास्त क्रॅश पण पडतात त्याच्यावरती. तर आता पूर्ण मी खालूनसुद्धा सगळं घासून घेतले आहे आणि आता kitchen ओटा पण घासून घेते काथ्याने. शिवाय जे बेसिन आहे ते पण घासून घेतलं आहे. आता मी वरून पण सगळं पाणी मारून धुवून घेतलं आहे, पण काय झालं की तो भाग माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर वरती सगळं फरशीवरती मी ग्लासनं पाणी मारलं आणि स्वच्छ धुवून घेतलं. जे निरम्याचं होतं ते आपण आधी घासलं होतं ते काथ्याने, तर पाणी वरती मारून मी पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता kitchen ओटा पण सगळं धुवून घेते आणि शेगडी पण धुवून घेते. आणि जे बेसिन होतं ते पण मी आधी घासून घेतलं होतं. तर सगळीकडं आता असं पाणी मारून वायपरनं सगळं पाणी काढून घेते.
आणि मस्त असं क्लीन झालेलं आहे. आता बेसिन बेसिनवरती काय माहिती नाही की आधीच काळे डाग पडले होते बहुतेक. आधी आम्ही भाड्याच्या घरात राहतो, जे आधी लोक होते त्यांनी बहुतेक याच्यामध्ये असे ॲसिड टाकलं असणार आणि ते काळे डाग थोडे तसेच राहिलेले आहेत. मी घासून बघितलं पण अजिबात जात नाही आहेत, त्यामुळे थोडेसे बेसिन हे थोडंसं काळपट पडलेलं आहे माझं. तर मी स्वच्छ असं क्लीन करून घेतलं आहे. हे काय रोज मी घासतेच भांडी घासताना सकाळ संध्याकाळ. तर हे पण आता क्लीन करून घेतले सगळं व्यवस्थित. नळ पण मी घासून घेतलेत. तर सगळं वायपरनं हे मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे सगळं काम आवरण्यासाठी मला जवळजवळ एक ते दीड तास लागला आणि तोपर्यंत विहानला शाळेतून आणायचा वेळ पण झाला. त्यामुळे मी इतकंच काम केलं आणि माझं आवरलं बाकीचं आणि मी विहानला आणायलासाठी गेले स्कूलमध्ये. तर बाकीची कामं मी त्या विहानला घेऊन आले आणि त्याच्यानंतर केली. तर आता स्कूल सुटायचा टाईम झालेला आहे, त्यामुळे मग मी इतकंच cleaning केलं. भांडी वगैरे सगळी निथळत ठेवली आहेत आणि आता माझं आवरते आणि विहानला स्कूलमधून घेऊन येते. तर घड्याळामध्ये बघितलं तर दहा पंधरा मिनटं अजून शिल्लक होते. तोपर्यंत म्हटलं की आता हे कपाट पण आपण पुसून घेऊयात. तर मी प्लेन पाणी घेतलेलं आहे स्प्रे बॉटलमध्ये आणि याच्यावरती आता शिंपडून घेणार आहे. हे घासणार नाही आहे मी, कारण का आत्ताच नवीन घेतलं आहे मी. मला काय आता गरज वाटत नाही आहे घासायची, कारण पूर्ण क्लीन आहे. त्यामुळे फक्त मी याच्यावरती पाणी मारून मारून पुसून घेणार आहे फक्त. हे मस्त असतं स्वच्छ स्वच्छ कापडाने, अजिबात घाण झालेलं नाही आहे, कारण का हल्लीच मी हे ऑनलाईन मागवलं होतं कपाट, खूप छान आहे. मांडणी स्टीलच्या पत्र्याची आहे आणि मला तरी खूप छान वाटली. तर हे मी पुसून घेते, म्हणजे हे पण सुकलं जाईल तोपर्यंत मी येईपर्यंत. आणि तर हे मी एकदा पण घासलेलं नाही आहे, पुसूनच घेतलं आहे. गरम पाण्याने वगैरे पुसलं ना तर पाण्याचे डाग वगैरे पडलेले असतात ते जातात आणि जास्त घाण झालं असेल तर मग घासून घ्यावं लागतं आपल्याला. तर आता मी पूर्ण पुसून घेतलं आहे आणि एक स्वच्छ कापड घेतलं आहे, त्यानं पण पुसून घेतलं. तर विहानला स्कूलमधून घेऊन आले मी आणि त्याला खायला वगैरे दिलं, थोडा वेळ खेळला तो आणि आता झोपला आहे. तर आता उरलेली कामं मी चालू केली आहेत.
लहान बाळ असेल तर असंच होतं, मध्ये मध्ये त्याला सांभाळत सगळं करावं लागतं आपल्याला. तर आता तो झोपला आहे. तर kitchen ओट्याच्या खालचं जे जे मी थोड्याशा भरण्या इथे ठेवल्या होत्या आणि त्या मी आता सगळे काढून घेतलेत आणि स्प्रे बॉटलनंच इथे पाणी मारले आणि स्वच्छ पुसून घेते. तर kitchen ओट्यावरच्या ओट्याच्या जे खाली सगळं साहित्य आहे ते मी काढून घेणार आहे आणि इथून सगळं स्वच्छ पुसून घेणार आहे. तर kitchen ओट्याखाली सगळं ओपनच आहे, ट्रॉल्या नाही आहेत, त्यामुळे क्लीन करावं लागतं व्यवस्थित. तर आता झालं आहे, मी सगळं साहित्य काढलेलं आहे आणि कापडाने मी सगळं आता पुसून घेते. तोपर्यंत सगळं थोडा वेळ मी थांबणार आहे सुकेपर्यंत जरासं. आणि त्यानंतर भरण्या ज्या आहेत त्या मी आधीच घासलेल्या आहेत चार दिवसापूर्वी, त्यामुळे मी काही ते घासायचं काढलेलं नाही आहे, फक्त भरण्या पुसून घेतलेल्या आहेत. तर kitchen ओट्याच्या खालचं साहित्य मी आता लावून घेते. इथे मी जास्त काही सामान ठेवत नाही. तर एक दोन डबे स्टीलचे बेसनच्या पिठाचा वगैरे जे आहेत ते ठेवते आणि उरलेलं जे जेवण असतं ते मी खाली ठेवते आणि मसाल्याचा डब्बा एक ठेवते. जास्त काही इथे पसारा करत नाही आणि मला आवडतही नाही इथे. आणि खाली एक भांडं ठेवते जे पाणी तापवण्यासाठी असतं ते माझं. त्यानंतर आता मी सगळं साहित्य लावून घेणार आहे. सगळं मस्त असं सुकलेलं आहे. तर इथे जे रॅक आहे ते ठेवले, त्याच्यावरचं सगळं साहित्य मी लावून घेतलेलं आहे. मस्त असा लुक आलेला आहे kitchen ओट्याला. त्यानंतर हे जे रॅक आहे त्याच्यावरती जे डबे आहेत ते मी आता काढून घेते. हे पण मला पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं मी काय करते, एका कप्प्यातलं आधी सगळं साहित्य काढून घेते आणि पुसते, म्हणजे जास्त पगाळा होत नाही. सगळं एकदम काढलं तर सगळीकडेच पगाळा होतो आणि आपल्याला सुचत पण नाही की कुठून सुरुवात करावी. त्यामुळे मी हे थोडं थोडं जर आपण करत राहिलो तर आपलंसुद्धा माइंड जरा व्यवस्थित राहतं, म्हणजे जास्त गोंधळ होत नाही आपल्या डोक्यामध्ये कामाचा. त्यामुळे आता हे दोन रॅक, दोन वरचे कप्पे मी पुसून घेतलेत. वरच्या कप्प्यावरती मी भांडी लावते आणि मधल्या कप्प्यावरती हे जे भरणे आहेत त्या ठेवते. तर ह्या पण भरण्या मी घासून घेतलेल्या आधीच होत्या चार दिवसापूर्वी, त्यामुळे आता फक्त पुसून घेते मी ओल्या कापडाने. तर ह्या पटपट पुसून सगळं लावून घेते आणि त्यानंतर जो खालचा कप्पा आहे ते पण मी पुसून घेणार आहे. खाली जे पिठाचे डबे आहेत आणि तांदळाचा एक डब्बा आहे ते पण मी पुसून घेणार आहे. ते घासणार नाही आहेत डबे, कारण का ते पण मी घासलेत आधी आणि अधूनमधून मी घासतच असते. जसा मोकळा डबा होईल तसा मी घासते पिठाचा वगैरे, त्यामुळे ते क्लीन राहतात, जास्त घाण होत नाही. त्यानंतर आता भांडी सगळी निथळलेली आहेतच, तर आता ही भांडी लावून घेते रॅकला व्यवस्थित. ही बांधणी मला खूप आवडलेली आहे. जरा जास्त मॉडेल हे जुनं आहे पण मला असंच पाहिजे होतं, त्यामुळे मग मी हे मेशोवरून मागवलेलं आहे आणि किमतीच्या मानाने खूप छान आहे. खूप आवडलं मला, कारण का व्यवस्थित माझी भांडी सगळी बसतात याच्यामध्ये. वरती मी वरच्या कप्प्यामध्ये ग्लासेस ठेवलेत मधल्या, त्यानंतर खालच्या कप्प्यामध्ये वाट्या आणि ही ते थाट ताटं आणि माझे तवे पण राहतात इथे व्यवस्थित. जास्त पगाळा होत नाही भांड्यांचा. आणि मी जास्त भांडीसुद्धा ठेवलेली नाहीत, जेवढी गरजेची आहेत तेवढीच मी ठेवली आहेत, बाकीची सगळी मी बांधून वरती ठेवली आहेत आणि थोडी मी गावी पाठवून दिली. तर दोन तीनच ताटं मी ठेवलेली आहेत मोठी आणि छोटे छोटे प्लेट प्लेट्स वगैरे आहेत माझ्याकडे. तर हे सगळं लावून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. आणि खाली जे हुक आहेत त्याला मी माझे चमचे वगैरे सगळं अडकून ठेवते. आणि खालच्या कपामध्ये कप, आता कप माझ्याकडे नाही आहेत, म्हणजे मी काढलेले नाही आहेत, आधीचे होते ते फुटले, तर मी ते नंतर काढून त्याच्यामध्ये लावणार आहे. वरती मी भांडी ठेवले आहेत, मध्ये कढया ठेवले आहेत, इकडे वाट्या, ग्लास आणि मोठी ताटं, इथे मोठ्या प्लेट्स आणि छोट्या प्लेट्स असं लावून घेतले व्यवस्थित. आता हे जे रॅक आहे ते मी पुसून घेतलं आहे आणि जे मोठा कुकर आहे तो मी जास्त यूज करत नाही, तर ते या रॅकवरती ठेवला आहे. त्यानंतर कढई ज्या यूज करत नाही मी जास्त मोठ्या मोठ्या, त्या पण मी वरतीच ठेवल्या आहेत. आणि इथे छोटा कुकर म्हणजे भांडी वगैरे जे आहेत ती मी या रॅकवर ठेवते आणि खालच्या कप्प्यांमध्ये जे डबे आहेत ते ठेवते. व्यवस्थित ऑर्गनाईज राहतं. आता जी भांडी सगळी मी आधी घासलेली होती ती मी सगळी लावून घेते. थोडी माझी भांडी लावून झालीत, आता या फक्त कपाटावरची भांडी आहेत ती पण मी पटापट लावून घेते. आता वरच्या तीन कप्प्यांमधलं सगळं लावून झाल्यानंतर खाली जे डबे आहेत आणि खालच्या लास्ट कप्प्यामध्ये पण तीन डबे आहेत म्हणजे, तर ते पण मी आधी काढून घेणार आहे. खालचे दोन कप्पे पुसायचे आहेत माझे अजून, आणि जे डबे आहेत ते पण पुसून घेणार आहे आणि ते व्यवस्थित लावणार आहे खाली. तर अशा पद्धतीने सगळं माझं kitchen क्लीन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता माझा किचनचा लुक ओव्हरऑल. खिडकी पण बघू शकता मस्त अशी क्लीन झाली आहे, अजिबात कुठे डाग नाही आहेत.
आणि इथे पण सगळं मी व्यवस्थित लावून घेतलं आहे, सगळं चकाचक झालेलं आहे. तर इथे छोटंसं रॅक आहे, त्या रॅकमध्ये मी रोजच्या मला सततच्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ठेवलेत. साखर, पावडर, लाल तिखट, मीठ, तेल, पोळपाट लाटणं आणि थोडे चमचे असं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे खाली इथे मसाल्याचा डब्बा आणि जे मला पोळ्यांसाठी पीठ लागतं ते एका डब्यामध्ये ठेवलेत आणि जे उरलेलं जेवण असते ते मी इथे ठेवते. आणि स्टीलच्या डब्यांमध्ये पिठं आहेत थोडी. इकडे बेसिनच्या खाली मी जास्त ठेवत नाही सामान. या डब्यामध्ये साबण वगैरे आहे, पितांबरी जे आहेत ते ठेवते. त्यानंतर खाली जी घासलेली भांडी आहेत ती ठेवते आणि इकडे मी कांद्याचं लसूणचं जाळं ठेवलेलं आहे. या कपाटामध्ये मी वरती जी मोठी भांडी आहेत ती ठेवलेत, मधल्या ह्याच्यामध्ये कड कढया ठेवलेत आणि ते सगळे स्पून अडकलेत. तर ह्या रॅकमध्ये मी मोठी मोठी जास्त जास्त लागत नाहीत ती भांडी ठेवलेत. इथे सगळे डबे ठेवलेत, बरणे ठेवलेत कडधान्यांचे वगैरे आणि इथे डबे ठेवलेत पिठाचे, तांदळाचे वगैरे. आणि किराणा थोडा किराणा भरून ठेवला आहे दोन डब्यांमध्ये. वरती जे मला लागत नाही, अगदीच लागत नाही ते वरती ठेवलं आहे कडापावरती. तर मस्त असं क्लीन झालं आहे. अजून मला फ्रीज क्लीन करायचं आहे, तर ते मी पुसून घेतलं आहे फक्त वरून फ्रीज आणि मिक्सर वगैरे सगळं पुसून घेतलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.